चार जून रोजी निकाल लागला असून जनतेने विश्वास टाकून महाविकास आघाडीला स्वीकारले आहे. ज्या प्रकारे घाणेरडे राजकारण महाराष्ट्रात केलं आणि खोक्याच्या बोक्यांनी सुरू केलं होतं, त्या बोक्यांना आता जनतेने घरी पाठविले, अशी प्रतिक्रिया काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सवालाखे यांनी व्यक्त केली.
लोकसभेचा रिझल्ट लागला आहे आणि देशातील जनतेने इंडियाला स्वीकारला आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीला स्वीकारलेला आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण महाराष्ट्रामध्ये या खोक्यांच्या बोक्यांनी सुरू केलेलं होतं, हे बोके आता घरी पाठवण्याचं काम जनतेने केलं आहे. हे विसरून गेले होते की जनता जनार्दन आहे. ज्या पद्धतीने ईडी असो, सी बी आय असो, महिलांवरचे अत्याचार असो, महागाई असो, ज्या पद्धतीने केली, लोक कंटाळले होते आणि लोकांनी यांना घरी पाठवलेलं आहे. ज्या पद्धतीने प्रज्वल रेवन्नाचं प्रकरण झालं, माझ्या मणिपूरची महिला असो, खेळाडू महिला असो किंवा माझी यशोदा बहीण असो, यांचा सुद्धा श्राप कुठेतरी तुम्हाला लागलाय, हे विसरता कामा नये. पन्नास टक्के महिलांनी सुद्धा दाखवून दिलेलं आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या आणि इंडियाच्या बाजूने आहोत. ज्या पद्धतीने तुम्ही काय म्हणत असता की आम्ही महिला महिला महिला, परंतु भाजप पक्ष हा कधीच महिलांच्या बाजूने नाही. तुमच्याकडे हा नौटंकी करणाऱ्या महिला आहे, मग त्या नवनीत राणा असो की स्मृती इराणी असो, यांना सुद्धा जनतेने घरी पाठवलेलं आहे. पुन्हा एकदा मला एक सांगायचं आहे की माझी महाराष्ट्रातली एक सहकारी म्हणत होती की माझा हा व्हिडिओ चार तारखेपर्यंत तुम्ही डिलीट करू नका, तर मला त्यांना सुद्धा विचारायचं आहे की सुप्रियाताई आता निवडून आलेल्या आहे, तर तो व्हिडिओ आम्ही डिलीट करायचा की तुम्ही करणार? कारण इतका अहम, इतका सत्तेचा माज आलेला होता, तो कुठंतरी जनतेला हे सहन झाला नाही आणि जनतेने तुम्हाला घरी पाठवलेला आहे. तर कृपया मला हे सांगायचं आहे की तुम्ही आता शांत बसलेलंच ठीक राहील. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आणि त्याही मध्ये पन्नास टक्के मतदान हे महिलांचं महाविकास आघाडीच्या बाजूने राहील आणि जास्तीत जास्त महिलासुद्धा आमदार होईल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते.